अर्वाच्य भाषेत वगैरे असा जो एफ आय आर दाखल केलेला आहे, त्या एफ आय आरमध्ये ज्यांचं साक्षीदार म्हणून नावं घेतलेत की हे साक्षीदार आहेत, त्याच्यामध्ये एक साक्षीदार जो आहे तो
मनीष
मनीष
रेषा मारले.
बंगाळे.
हां मनीष भंगाळे एक साक्षीदार आहे आणि दुसरा भिडे त्याच्यामध्ये. आता हा भिडे आणि मनीष भंगाळे हे पार्टनर आहे एका एका ह्याच्यामध्ये. नंतर सांगतो मी त्याच्यामध्ये की त्याच्यामध्ये ते पार्टनर जे ते दोन नंबरचे धंदे करतात त्यांना त्याच्यामध्ये दिलं आहे. आता ह्यातला जो कोण एक व्यक्ती मला भेटला होता, आता येतो इथे, आला आहे का नाही?
येतोय.
आला
येतोय.
हां येतो आहे या दोघांपैकी एक.
येतोय.
त्याचं म्हणणं मी नव्हतोच तिथे आणि खरंच कोणी नव्हतं, मी अचानक गेलो होतो ना, तर माझं नव्हतंच, मला न विचारताच नाव टाकून दिलं म्हणे ना साक्षीदार. तर म्हटलं पत्रकारांसमोर आहे आणि पत्रकारांसमोर सांग, म्हणजे जे साक्षीदार आहे कसे बनावट टाकले हे तुमच्या लक्षात येऊन जाईल त्याच्यामधून. आता या ठिकाणी मी सर्व सावदा पोलीस स्टेशनच्या अंतर्गतची माहिती घेतली की या माहितीमध्ये माझ्या असं एक आकडाच होता ना, माहितीमध्ये कोणाला किती हप्ता मिळतो सावदा शहरामध्ये आणि कोण हे धंदे करतो, तर त्याच्यामध्ये एक पहिला नंबर आहे पवळी प्रवीण गुरव सावदा, पंच्याहत्तर हजार रुपये एका महिन्याचे महिन्याचा हप्ता देतो. गणपती मंदिरामागे याचा अड्डा आहे, तुम्ही लोकल आहे तुम्हाला माहिती असेल. आणि हा जो आहे माझ्यावर जे तक्रार दाखल केली त्या भिडेचा हा मामा आहे,
साक्षीदार.
म्हणजे साक्षीदार जो दाखवला आहे तो या भिडेचा मामा आहे. तो पंच्याहत्तर हजार रुपये महिना याला देतो आणि हा तिथं अड्डा चालवतो. पीरखा तडवी, रंजान तडवी सावदा हे सत्तर हजार रुपये एका महिन्याचे देतात. साईबाबा मंदिराजवळ हे चालतो क्लब, सत्तर हजार रुपये महिना. मला कन्फर्म माहिती आहे, सगळे आकडे मी कन्फर्म काढलेले आहे. धबा उर्फ विलास तायडे लहान वाघोदा साठ हजार रुपये एका महिन्याचे देतो, साठ हजार रुपये महिना. गात्याचा एक देशमुख म्हणून आहे, सत्तर हजार रुपये एका महिन्याचे देतो. नंतर सावखेड्याचा फिरोज तडवी याचा नदीपात्रामध्ये अड्डा चालतो, तो पंचवीस हजार रुपये देतो. लोहाऱ्याचा कादर तडवी आहे, तो एका महिन्याचे पंचवीस हजार देतो.
सट्ट्याच्या संदर्भामध्ये सावखेड्याचा जयस्वाल म्हणून आहे, त्याच्या घरात सट्टा चालतो आणि सारं सट्ट्याचं केंद्र वरच्या याच्यावर आहे. त्या घरामध्ये नव्वद हजार रुपये एका महिन्याचे तो देतो सावखेड्यावाला सट्ट्याचा. तर त्या भागातला किंग आहे, त्या परिसरामधला सावखेड्याचा जुना किंग आहे, आतापासूनच करतोय असं नाही, जुना आहे. नंतर संजू तायडे सावदा, एक संजू तायडे म्हणून सावद्याचा आहे, साठ हजार रुपये एका महिन्याचे तो देतो सावद्यामध्ये. मला वाटतं उर्दू शाळेजवळ कुठेतरी आहे, मला नेमकं प्लॉट माहिती नाही, पण उर्दू शाळेच्या त्या परिसरामध्ये कुठेतरी आहे. नंतर विशाल तायडे मी सांगितलं तुम्हाला, हां विशाल तायडे पन्नास हजार रुपये एका महिन्याचे देतो. संतोष परदेशी म्हणजे बद्री नगरसेवक यांचे वडील, याची पेढी भाड्यानं घेतली आहे त्या ठिकाणी. फिरोज निंभोरा रोड मोठा वाघोदा साठ हजार रुपये एका महिन्याचे तो देतो. साडीबागमध्ये मोठ्या प्रमाणावर सट्टा चालतो. साडीबागमध्ये मोतीलाल साडी दररोज पाच दररोजचे पाच हजार देतो या ठिकाणी. दारू अजून माझ्याकडे याचे नावं अधिक आहे सट्ट्यावाल्यांचे, आणखी तीन चार नाव आहे पण कन्फर्म झाले नाही म्हणून मी याच्यात काही ते दिले नाही. हे कन्फर्म नाव आहे, पैसे कन्फर्म आहे. आता तुम्ही इथलेच लोकल असल्यामुळे हे नावं सांगतोय, नावं तुम्हाला ओळखीचेच असतील. आता दारू चंद्रमा हॉटेल सोसायटी वाईन शॉपच्या समोर सावदा इथं मोठ्या प्रमाणावर दारूचा अड्डा आहे. महिंद्रा हॉटेल सावदा बद्री येथे मोठ्या प्रमाणावर अनाधिक दारू विकली जाते. भंगाळे हॉटेल वाघोदा एकशे बत्तीस केवीच्या समोर पुरसो हा इथं दारू विकल्या जाते. पुरसो खिरोदा सावखेडा रस्ता दारूचा अड्डा, मोठा दारूचा अड्डा आहे. नंतर या दारूचे सेंटर जे आहे, गावठी दारू तयार करणं, बनावट दारू त्याला म्हणतो किंवा गावठी दारू तयार करणं आणि ते संपूर्ण परिसरामध्ये डिस्ट्रीब्युशन करण्याचे जे सेंटर आहे ते सेंटर म्हणजे एक आहे जानोरी, दुसरं आहे रायपूर, तिसरं आहे उधळी आणि रावेर आले ही जी आहे दारू तयार केली जाते नदीकाठी, ही रावेर यावल तालुक्यामध्ये सर्वत्र पुरवली जाते या ठिकाणी. ही रावेर यावल तालुक्यामध्ये आणि याच्या स्थानिक लोकांच्या माध्यमातून ते दारू पुरवल्या जाते. जानोरी इथून पूर्ण तालुक्यात दारू ट्रान्सफर केली जाते. सावदा येथे ख्वाजानगरमध्ये एक कोणीतरी भुरीबाई आहे, तिकडं गांजा मिळतो आणि गांजाचं मोठं एक सेंटर आणखी या सावदा शहरामध्ये गांजा आणण्याचं आणि विकण्याचं. हा गांजा जो आहे हा मध्य प्रदेशामधनं सावद्याला येतो आणि या ठिकाणी तो सावद्याला तो विकला जातो गांजा. निंभोरा येथे भरत किराणा येथे अनधिकृत मोठ्या प्रमाणावर गुटखा विकला जातो.